तुमच्या नावावर बोगस वोटिंग झाल्यास काय करायचं? म्हणजे तुम्ही तुमच्या मतदान केंद्रावरती मतदानाच्या दिवशी समजा संध्याकाळी पोहोचलात आणि तुमच्या नावावरती बोगस मतदान झालं असं तुमच्या लक्षात आलं तर तुमचा तिळपापड होईल. काय करू हे समजणार नाही. मग भांडाल, आपणच हा मतदाता आहोत हे सांगायचा प्रयत्न कराल आणि शेवटी निराश होऊन मतदान केंद्राबाहेर पडाल. मात्र तुमच्या नावाने बोगस वोटिंग झालं असलं तरीही तुम्हाला मतदानाचा हक्क पार पाडता येतो. कायद्यानं तशी तरतूद आहे असं सांगितलं तर पटकन भुवया उंचवतील. मग चला, हे कसं शक्य आहे हे आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊया. मात्र त्याआधी तुमच्या या हक्काच्या व्यासपीठावरती व्यक्त व्हा. या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनवरती क्लिक करा. नमस्कार, मी दिलीप. Gheun Taak या आपल्या कोऱ्या करकरीत यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी आपल्याला म्हणजेच सर्वसामान्य नागरिकाला सर्वात मोठा अधिकार दिलाय. आपला देश चालवण्यासाठी आपल्याला हवा तो उमेदवार निवडण्याचं स्वातंत्र्य त्यांनी आपल्याला दिलंय. यालाच आपण साध्या सोप्या भाषेत मतदानाचा अधिकार म्हणतो. निवडणूक आयोग राज्यात दर पाच वर्षांनी खासदारकीच्या, आमदारकीच्या, नगरसेवक पदाच्या वगैरे वगैरे निवडणुका जाहीर करतं. संपूर्ण सरकारी यंत्रणा त्या दृष्टीनं कामाला लागते आणि तुमच्या जिल्ह्यात कधी मतदान होणार हे आगाऊ ठरलेलं असतं. त्यानुसार त्या दिवशी आपापल्या मतदान केंद्रावर जाऊन आपण आपला अधिकार किंवा आपला हक्क, अर्थातच मतदानाचा हक्क बजावतो. ज्याप्रमाणे प्रत्येक नाण्याच्या दोन बाजू असतात, अगदी त्याचप्रमाणे मतदान प्रक्रियेतही वोटिंग आणि बोगस वोटिंग अशा दोन बाजू दरवेळेस पाहायला मिळतात. मगाशी सांगितल्याप्रमाणे तुमच्या नावावर अशा प्रकारचं बोगस वोटिंग झालं असल्यास तुम्ही हताश, निराश होता आणि यंत्रणेला दोष देत घरी परतता. मात्र इथंच तुम्हाला थोडंसं स्मार्ट होण्याची गरज आहे. याचं कारण म्हणजे भलेही तुमच्या नावावर बोगस वोटिंग झालं असेल तरीही तुम्ही तुमच्या मतदानाचा अधिकार बजावू शकता टेंडर वोटिंगने. आता टेंडर वोटिंग म्हणजे काय असा प्रश्न तुमच्या मनात उपस्थित होतो. चला तर मग समजून घेऊया काय आहे टेंडर वोटिंग आणि तुम्ही कसं ते करू शकता. मात्र त्याआधी हे समजून घेऊया की लोकसभा निवडणुकीत टेंडर वोटिंग हा मुद्दा पुढे का आला. त्याचं झालं असं की लोकसभा निवडणुकीच्या चौथ्या टप्प्याचं मतदान राज्यात तेरा मे रोजी पार पडत असताना पुण्यात काँग्रेसचे प्रभारी शहराध्यक्ष अरविंद शिंदे मतदान करायला गेले असता त्यांच्या नावावरती आधीच कोणीतरी मतदान केल्याचं त्यांना लक्षात आलं. त्यांनी तात्काळ संबंधित अधिकाऱ्याकडे तक्रार केली. अधिकाऱ्यांनी सुद्धा याची गंभीर दखल घेत त्यांना टेंडर वोटिंग करण्याची परवानगी दिली आणि हा मुद्दा अचानक चर्चेत आला. आता पाहूया हे टेंडर वोटिंग म्हणजे नेमकं काय आणि ते कसं केलं जातं. पहा काय आहे टेंडर वोटिंग. तुमच्या नावावर बोगस मतदान झाल्याचं तुमच्या लक्षात येतं. ही बाब तुम्ही संबंधित अधिकाऱ्यांच्या लक्षात आणून देता. संबंधित अधिकारी तुमच्या कागदपत्रांची पाहणी आणि पडताळणी करतात. तुमच्या नावावर बोगस वोटिंग झाल्याचं मग त्यांच्याही लक्षात येतं.
त्यावेळेस तुम्हाला सतरा ब चा अर्ज दाखल करावा लागतो. अर्ज दाखल केल्यानंतर हे अधिकारी तुम्हाला मतपत्रिका देतात. त्या मतपत्रिकेवर निवडणूक लढवणाऱ्या सर्व उमेदवारांची नावं आणि त्यांची निशाणी असते. तुम्हाला हव्या असलेल्या उमेदवाराच्या नावासमोर शिक्का मारता येतो आणि मग तुमची मतपत्रिका लिफाफा बंद होते. तर हे असं होतं टेंडर वोटिंग. आता तुम्ही सुखावला असाल तर तुम्हाला वेळेस थोडंसं सावधान करतो. टेंडर वोटिंग करता येतं हे खरं जरी असलं तरी ते कधी करता येतं किंवा येत नाही हेही थोडंसं लक्षात घ्या. पहा, कधी करता येतं टेंडर वोटिंग. सतरा ब अर्ज दाखल केल्यानंतर टेंडर वोटिंग करता येतं, मात्र हे मत तेव्हाच मोजलं जातं जेव्हा दोन उमेदवारांमध्ये मतांची तफावत अत्यंत कमी असते. ज्यावेळेस दोन उमेदवारांच्या मतांमध्ये मोठा फरक असतो तेव्हा मात्र हे टेंडर वोटिंग मोजलं जात नाही. म्हणजेच मोठी तफावत असेल आणि तुमच्या नावावर बोगस वोटिंग झालं असेल तर ज्यानं हे बोगस वोटिंग केलं त्याची मात्र चांदी होते. हे कटू सत्य सुद्धा तुम्हाला लक्षात घेतलं पाहिजे आणि स्वीकारलं सुद्धा पाहिजे. या निमित्ताने आणखी एक मुद्दा तुमच्या लक्षात आणून देऊ इच्छितो. अलीकडेच राहुल गांधींनी एखादं बॅलेट चोरून ठपाठप ठपाठप वोटिंग करता येतं अशा पद्धतीचं एक विधान केलं होतं. अगदी युपी बिहारमध्ये बॅलेट चोरीला जात होते किंवा मतदान केंद्र ताब्यात घेतली जात होती आणि हव्या त्या उमेदवाराच्या नावावर मतदान केलं जात होतं. तो प्रकार बॅलेटमुळे थांबलाय. बॅलेटद्वारे मतदान करतानाही तिथं काही सेकंदाचा अवधी दोन मतांमध्ये असणं आवश्यक आहे हेही लक्षात ठेवा. त्यामुळे ठपाठप हे मतदान होऊच शकत नाही. असो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा. बॅलेट वोटिंगबाबत तुम्हाला आणखी काही माहिती असल्यास कमेंट बॉक्समध्ये ती माहिती नक्की शेअर करा. व्हिडिओला लाईक करा, सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल तुमचे धन्यवाद.